आमदार प्रणिती शिंदे यांना काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपला हद्दपार करण्याचा निर्धार केलाय.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केली. यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरला असून सात रस्ता परिसरातील जनवात्सल्य कार्यालयात आमदार प्रणिती शिंदे यांचं अभिनंदन करून कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला.
काँग्रेस पक्षाचा प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, अमोल भोसले, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, शाहू सलगर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की भाजपनं गेल्या दहा वर्षात जनतेचा विश्वासघात केला असून यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपला हद्दपार करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाही, पक्षश्रेष्ठ्यांचे आभार की एवढी मोठी जबाबदारी दिली. तीन वेळा सोलापूर शहर मध्यची आमदार आणि आता हे तिकीट, तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे. पण एकंदरीत गावा गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात. भाजपने खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा फसवलं आहे लोकांना. आणि सोलापूरचे विषय असतील, पाण्याचा असेल, एअरपोर्टचा असेल, शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे विषय असतील, भाजपने फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवलं आहे. आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया अलायन्सचे खासदारांची संख्या वाढताना दिसते.
सरकार त्यांचं, देशामध्ये सरकार त्यांचं, मोदीजीकडे पण इथले दोनदा खासदार लोकांनी दिले. मीडिएटर महत्वाचं असतं आहे. गेले दहा वर्ष झालं खासदारनी साधं सोलापूर शहरामध्ये ऑफिस काढलं नाही. बाकीच्या जिल्ह्याच्या आघाडीवर बघा किती निधी मिळाला आणि सोलापूर शहराच्या पदरात काय मिळालं तुम्ही बघा. दहा वर्षाची घोषणा झाली, ओव्हरब्रिज करतो, उड्डाण पूल करतो, विमानतळ आणतो, दररोज पाणी देतो. दहा वर्षात तिथल्या खासदारनी एक तर काम करणं दाखवावं. त्यामुळे आणि लोकल आम्हाला खासदार पाहिजे. लोकांची मागणी आहे की उपरा खासदार नको आहे. त्यामुळं आमची हक्काची ताई प्रणित ताई सुरुवातीपासून जी इथलं वारं बदलत आलंय, त्यामुळे आज आम्हाला सगळ्याला आनंद आहे की आमदार प्रणिती ताई येणाऱ्या काळामध्ये खासदार होणार हे आम्हाला पक्का विश्वास आहे.